तर बघा किती छान असे आपल्याला लाडू दिसत आहेत, ते खूप छान असे मस्तपैकी आपल्याला. तर ज्यांना पण असे गोड पदार्थ आवडतात त्यांनी नक्कीच लाईक करा. स्वीट
एकदम पौष्टिक लाडू सर्वांनाच आवडतील असे. रेसिपीला सुरुवात करू.
रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठापासून एकदम पौष्टिक असे लाडू बनवतोय. मुलांच्या सुट्ट्या पण चालू आहे अजून जून महिन्यापर्यंत, तर काही शाळा वगैरे उघड. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे म्हणजे एक फुलपात्र, आणि ह्या मोठी वाटी घेतलेली मी. जर तुम्ही जर समजा ह्या वाटीने घेतलं तर ह्या ही वाटी तीन वाटी भरणार आणि याच्यापेक्षा थोडीशी मोठी वाटी घेतली तर दोन वाटी पीठ भरणार. तर मी इथं मोठी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. माप तुमच्या याच्यावर ठेवायचं, माप कुठलंही करताना एकच माप कोणतं तरी करायचं. एक वाटी घ्या किंवा ग्लास घ्या, फुलपात्र घ्या, पण वाटीने माप करून घ्यायचं. आणि एक वाटी मी रवा घेतलेला आहे. इथं एक चमचा तूप घ्यायचं आहे आपल्याला, गावरान तूप मी इथे तूप घेतलेलं आहे. तर इथे मी एक चमचा थोडंसं मोहन म्हणून थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. तर छान असं आता आपण पिठाला तूप लावून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. मिश्रण छान एकत्र करून घेऊया. तर पीठ आपल्याला छान असं थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला पीठ मळतो अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं. खूप घट्टसर सुद्धा पीठ मळायचं नाही आपल्याला इथे. तर इथे अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला रेस्ट वगैरे देण्याची काही गरज नाही, आपण लगेचच पुढची कृती करून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही रवा जाड बारीक कुठलाही वापरला तरी काही हरकत नाही आहे. तर इथे मी एक वाटी पीठ घेतलं होतं आणि एक वाटी रवा घेतला होता. या वाटीनं जर माप केलं पाण्याचं तर इथं दोन वाटी मला पाणी लागलेलं आहे. तांब्या छोटा आहे, याच्यामध्ये दोन वाटी पाणी बसतं, तर थोडंसं शिल्लक पण आहे. तर इथं दोन वाटी पाणी लागलेलं आहे मला. इथं आपल्याला पीठ छान असं भिजलेलं आहे. पीठ भिजवायचं नव्हतं पण आता मला थोडासा वेळ झाला, तरी पाच एक मिनटं आपण इथे पीठ असंच ठेवलं. छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. गोळे तयार केल्यानंतर असा हातावर गोळा तयार करून छोटे छोटे चाणक्या बनवून घ्यायच्या, हातावर असे चपटे करून घ्यायचे किंवा लाटून घेतले तरी चालेल, पण खूप पातळ नाही करायच्या, अशा जाडसर ठेवायच्या. अशा थोडे थोडे जाडसर ठेवायच्या आणि इथे आपल्याला टोकरीमध्ये ठेवून घ्यायच्या. सगळ्या चाणक्या आपण अशाच बनवून घ्यायच्या किंवा लाटून घेतले तुम्ही तरीही चालेल, पण खूप पातळ नाही करायच्या, जाडसरच ठेवायच्या, ध्यान ठेवायचं, खूप पातळ नाही बनवायच्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही कमेंटमध्ये मला कळवा. रेसिपी पूर्ण बघा, कसे लाडू बनले जातात एकदम पौष्टिक असे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इकडं आपल्या चाणक्या पण होतील आणि इकडं आपण लगेच तेल पण गरम करून घेऊया. लगेच जेवढ्या चाणक्या झाल्या तेवढ्या तळून घेऊया. तूप गरम करायला ठेवून घेऊ. इकडे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, तूप घालून घ्यायचं आहे.
इथे आपण तूप घालून घेतलेले आहे. तूप छान गरम झाल्यानंतर लगेचच आपल्याला तळून घ्यायचं आहे. तूप जास्त गरम होऊन द्यायचं नाही. तूप असं नॉर्मल असं तूप गरम झालेलं आहे. आपण एक एक चाणकी अशी इथे घालून घेऊया. जेवढ्या चाणक्या बसतील तेवढेच घालून घ्यायचे, जास्त घालायचे नाही आहे. उलटी पालटी करून घेऊया. गॅस कमी ठेवायचा, जास्त आपल्याला तळायचं नाही, फक्त थोडंसं नॉर्मल असं आपल्याला तळून घ्यायचं इथं चाणक्या अशा थोडेफार सोनेरी झाल्यानंतर घ्यायचे, तर काढून घेऊया इथे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे चाणक्या तळून घ्यायचे आहे. थोड्याशा सोनेरी कलरवर दुसऱ्या घालून घेऊया. इथं आपल्या पूर्ण चाणक्या तळून झालेल्या आहे. पुऱ्या तुम्ही काय म्हणाल ते, तर इथं आपल्या पूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहे. अशा पद्धतीने थंड करून घ्यायचे, आपल्याला तुकडे बनवून घ्यायचे त्याच्यावर. तर अशा पद्धतीने तुकडे बनवून घ्यायचे त्याच्यावाले, थंड करून घेऊया. पूर्ण पुऱ्यांचे आपण इथे तुकडे करून घेतलेले आहे बघा. आपल्याला मिक्सरला थोडे थोडे घालून दळून घ्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे बघा. तर इथे टोपरीमध्ये काढून घेऊया. तर सगळे आपल्याला असंच एकदम बारीक रवाळ दळून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला सगळं असं छान असं दळून झालेलं आहे. पूर्ण पुऱ्या आपण इथे दळून घेतले, एकदम रवाळ अशा दळून घ्यायच्या आहेत. इथे आपण ज्या वाटीना पीठ आणि रवा घेतला होता त्याच वाटीना आपण इथे गूळ घेतलेला आहे. याच कढईमध्ये आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. याच्यातलं निम्म तूप काढून घेऊया. यातलं मी काही तूप काढून घेतलेलं आहे, त्याच्यातच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे मी. इथे आपण काढलेलं थोडंसं परत तूप घालून घेतोय. गूळ छान वितळत आलेला आहे. इथे आपल्याला पाक छान असा तयार आहे. थोडासा मी केशरी कलर घेतलेला आहे, तो घालून घेऊया. इथे मी थोडीशी काजू बदाम आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते आपल्याला इथे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. वेलची पूड घेतलेली आहे एक चमचा, ती घालून घेऊया. साखरेमध्ये दळून काढलेली, छान मिक्स करून घेऊया. तर आपल्याला इथे पाकाचं मिश्रण थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला चमच्यानेच हलवायचं आहे, गरम असतं ते, त्याच्यामुळं चमच्याने हलवून घ्यायचं. हाय तेवढं मिश्रण घालून घेऊया.
मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं. तर मिश्रण बघा आपल्याला इथे किती छान असं झालेलं आहे. तर आता याच्यावाले आपण लाडू बांधून घेऊया. तर बघा किती छान असं आपल्याला मिश्रण तयार आहे. आता याच्यावर आपण छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे. तर बघा किती छान असं लाडू तयार आहे आपल्याला गोल गरगरीत. तर असे सगळे लाडू आपण बांधून घेऊया. लहान मुलांसाठी आता सुट्ट्या पण चालू आहे, तर खूप छान असे लाडू होतात. रेसिपी कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आपल्याला पूर्णपणे लाडू बांधून झालेले बघा. तर लाडू बघा किती छान असे मस्त दिसत आहे ते आणि खायला पण खूप छान आणि खूप चविष्ट पण आहे आणि पौष्टिक पण आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपण एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे. तर मी इथे एक डबा घेतलेला आहे, मिठाईचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊया. इथे मी मिठाईचा डबा घेतला. इथे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, तर ते आपल्याला थोडंसं खाली घालून घ्यायचं आहे आणि लाडू त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. वरतूनसुद्धा आपल्याला तसे खोबरं घालून घ्यायचे थोडं थोडं. तर असे लाडू ठेवल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं खोबरं घालून घ्यायचं आहे. तर बघा किती छान असे आपल्याला लाडू दिसत आहेत ते खूप छान असे मस्तपैकी आपल्याला लाडूची रेसिपी झालेली आहे. तर ज्यांना पण असे गोड पदार्थ आवडतात त्यांनी नक्कीच लाईक करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.